नमस्कार मित्रांनो, महा ऑनलाइन मराठी चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज EWS या दाखल्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक. या दाखल्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात आणि कोणासाठी आवश्यक असते, आपण सर्व या व्हिडिओमधून जाणून घेऊया. EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक किंवा आर्थिकदृष्ट्या मागास वर्ग हे भारतातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी देण्यात आलेले एक आरक्षण आहे. EWS वर्गातील व्यक्तींना शिक्षण आणि सरकारी नोकरीत 10% आरक्षण देण्यात आले आणि या आरक्षणाचा लाभ केवळ सामान्य प्रवर्गातील उमेदवारांनाच होतो. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि OBC यासारख्या आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. 2019मध्ये भारतीय संसदेने 103वी घटना दुरुस्ती करून हा कायदा लागू केला आहे. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे, अशा व्यक्तींना EWS अंतर्गत शिक्षण आणि नोकरीत आरक्षण मिळू शकते. कुटुंबाची शेती 5 एकरापेक्षा जास्त नसावी असाही निकष आहे. तसेच घर कसे असावे याचे शहर आणि गावात काही वेगवेगळे निकष आहेत. EWS आरक्षण दिल्यामुळे भारतातील एकूण आरक्षण हे 59.5% झाले आहे. अनुसूचित जाती SC 15%, अनुसूचित जमाती ST 7.5%, इतर मागास वर्ग OBC 27%, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS म्हणजेच 10%. EWS काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात, तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर EWS काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात पाहूया. खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी शासकीय सेवा व शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशाकरिता 10% जागा आरक्षण करण्याबाबत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या आरक्षणाच्या लाभासाठी पात्रता: ज्या अर्जदाराचे उमेदवाराच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या आत असेल, त्या अर्जदारास उमेदवारास आर्थिकदृष्ट्या दुर्बल समजण्यात येईल व आरक्षणाच्या लाभासाठी तो पात्र राहील.
तसेच आर्थिक दुर्बल घटकासाठी आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी यासोबत विहित करण्यात आलेल्या नमुन्यात परिशिष्ट अ सक्षम प्राधिकरणाचे पात्रता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. तसेच यासाठी सादर करावयाचा अर्जाचा नमुना परिशिष्ट ब, अर्जासोबत जोडायची कागदपत्रे पुरावा परिशिष्ट क आणि घोषणापत्र परिशिष्ट ड सोबत जोडण्यात आलेल्या नमुनाप्रमाणे असणे आवश्यक राहील. या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी ती व्यक्ती किंवा तिचे कुटुंबीय महाराष्ट्र राज्यात दिनांक 13 ऑक्टोबर 1967 रोजी किंवा त्यापूर्वीचे रहिवासी असणे आवश्यक राहील. सदर प्रवर्गातील उमेदवारांना वय, परीक्षा फी व इतर अनुदानित सवलती ह्या इतर मागास प्रवर्गास राज्य शासनाने वेळोवेळी लागू केलेल्या नियमानुसार राहतील. आर्थिक दुर्बल घटकासाठीच्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी पात्रता प्रमाणपत्र देण्यासाठी सक्षम प्राधिकारी म्हणून तहसीलदार यांना घोषित करण्यात येत आहे आणि आवश्यकता असल्यास जिल्हाधिकारी यांना एकाहून जास्त तहसीलदारांना सक्षम प्राधिकारी म्हणून घोषित करण्याचे अधिकार राहतील. या राज्य शासनाच्या नियमानुसार यासोबत परिशिष्ट अ महाराष्ट्र शासन आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या पात्रतेसाठी प्रमाणपत्र आवश्यक राहील. हा दिलेला नमुना आपण पाहू शकता. अशा नमुन्यात आपल्याला कागदपत्रे पुरावेसोबत जोडणे आवश्यक राहतील. तसेच इंग्रजीसुद्धा आपण यासोबत जोडू शकतो. आणि परिशिष्ट ब आर्थिक दुर्बल घटकांसाठी हा अर्जाचा नमुना. EWS काढण्याकरिता कोणकोणते कागदपत्रे जोडावे लागतील तर आपण पाहणार आहोत. आपल्याला 10% आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी सादर करावयाच्या अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे व पुरावे म्हणजेच ओळखीचा पुरावा, त्यापैकी आपण एक सुद्धा आपण जोडू शकतो. मतदार ओळखपत्र, आधार कार्ड, पारपत्र, वाहन चालक त्याची प्रत, शासकीय निमशासकीय ओळखपत्र, पॅन कार्ड, मरार होयो जॉब कार्ड यापैकी आपण एक पुरावा आपण जोडू शकतो. तसेच पत्त्यासाठी पुरावा कोणताही एक आपण जोडू शकतो. मतदार यादीचा पुरावा, पाणीपट्टी, घरपट्टी पावती, सातबारा आणि 8 उतारा, वीज देयक, दूरध्वनी देयक, पारपत्र आणि आधार कार्ड. तसेच बाहेरील राज्यातून स्थलांतरित होऊन राज्यात स्थायिक झालेल्या व्यक्तींसाठी सादर करावयाचे पुरावे खालीलपैकी कोणतेही दोन: शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, वीज देयक, भाडे करार, भाडे पावती, दूरध्वनी देयक, वाहन चालक शासकीय कर भरणा केलेला अथवा नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत यांच्याकडे कोणतीही फी अथवा कर भरलेली केलेली पावती. तसेच वयाचा पुरावा, जन्मदाखला किंवा जन्मतारीख असलेले शालांत परीक्षा प्रमाणपत्र यापैकी एक, ते नसल्यास खालीलपैकी एक, प्राथमिक शाळेचा प्रवेशाचा उतारा किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र वयाचा पुरावा म्हणून यासोबत हे सर्व कागदपत्र जोडावे लागणार आहेत. शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र तसेच उत्पन्नाचा पुरावा, कुटुंबातील ज्या व्यक्ती शासकीय अथवा खाजगी नोकरीत असल्यास त्यांचे वेतनाचे फॉर्म 16, व्यवसाय धंदा असल्यास वार्षिक आयकर, वस्तू व सेवा कर भरण्याचे पुरावे, अर्जदार अथवा कुटुंबातील सदस्य जमीन मालक असल्यास त्यांचे सातबारा, 8 उतारा व तलाठी अहवाल. कुटुंबातील सदस्य सेवानिवृत्त असल्यास त्यांचे बँकेकडील प्रमाणपत्र, आयकर विवरणपत्र, अन्य मार्गातून गुंतवणूक, लाभांश इत्यादी मार्गांनी उत्पन्न असल्यास त्याची विगतवारी पुरावेसह. वरील पुराव्याबाबत सक्षम प्राधिकाऱ्यांच्या शंका असल्यास त्यांच्या पडताळणीसाठी आवश्यक बाबींचा पूर्तता करण्याबाबत विचारणा करू शकेल, अशा प्रकारचे या शासनाच्या आदेशात नमूद केले आहे. तसेच आपल्याला या अर्जासोबत परिशिष्ट ड आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र प्राप्त करून घेण्यासाठी अशा प्रकारचे घोषणापत्र आपल्याला सोबत जोडणार लागणार आहे. EWS प्रमाणपत्र तहसीलदारांचा म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात, कोणकोणते नियम अटी आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटल्यास आम्हाला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर महा ऑनलाइन मराठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.